श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या चोवीस मार्चला म्हणजेच रविवारी आहे होळी. तर या होलिका दहनाच्या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये घेऊन आलो तर आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते संपण्यासाठी खूप मदत होत असते. वर्षामध्ये असे काही सण असतात ना, ह्या सणांची वाट आपण खूप प्रतीक्षेने आणि खूप आतुरतेने बघत असतो. त्यातलाच हा एक होळीचा सण असतो. होळीच्या सणाच्या दिवशी नकारात्मक ऊर्जा ह्या खूप प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह असतात आणि त्या काही लोक यांचा वापर जो आहे तर तो करणी बाधा तांत्रिक क्रियांसाठी करत असतात. त्याच ह्या ज्या ऊर्जा असतात ना, ह्या नष्ट करण्यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. काही अशी माणसं असतात की त्यांना आपल्या घराची प्रगती बघवत नाही आणि मग होळीच्या दिवशी हे काही जे लोक असतात तर ते तांत्रिक क्रिया आपल्या घरावरती करत असतात. ह्या तांत्रिक क्रियेचा कोणताही प्रकारचा जो वाईट परिणाम आहे तर तो आपल्या घरावरती होऊ नये यासाठी आपल्याला होळीच्या दिवशी एक वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे आणि त्यानेच आपल्या घरातली जी काही गरिबी आहे तर ती गरिबीसुद्धा आपली संपणार आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, या उपायासाठी आपल्याला काय काय लागणार आहे संपूर्ण सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. होळीच्या दिवशी नकारात्मकता नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढ वाढत असतो, कारण होळी हा असत्यावरती सत्याचा विजय असतो. होळीच्या दिवशी भगवान विष्णूंची विशेषता करून पूजा केली जाते. या दिवशी आपण आपल्या घराची छान मस्त स्वच्छता करून घ्यायची आहे. बाहेर माता लक्ष्मीच्या पावलांची रांगोळी काढायची आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि त्या हळदीच्या लेपनावरती थोडासा गुलाल आवर्जून आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये देवांची छान पूजा करायची आहे. घरामध्ये विष्णू सहस्रनाम, गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र या स्तोत्रांचा आणि पठा म मंत्रांचा आपल्याला घरामध्ये पठण करायचं आहे. आता होळीच्या दिवशी हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. होळीच्या दिवशी तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, ऊस ऊसाला खूप महत्त्व दिलं जातं. चार ऊस हे होळीच्या अवतीभोवती लावले जातात आणि त्याच्या ज्या ऊसाच्या ज्या फांद्या असतात तर त्या एकमेकांना बांधल्या जातात आणि नंतर खाली होळी पेटवली जाते.
तर आता ऊसाचं जे मूळ असतं, संपूर्ण अख्खा सगट ऊस सर्वांनाच माहीत असेल, तर ऊसाचं जे मूळ असतं तर ते मूळ आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. आता होळीच्या दिवशी सर्वच जण ऊस आणण्यासाठी जाणार असाल तर होळीच्या ऊस आणायला जात असताना तुम्हाला त्या ऊसाचं जे मूळ आहे, खाली जमिनीमध्ये जे मूळ असतं तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. थोडंसं आणलं तरीही चालेल. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर हे जे मूळ आहे ना तर एक लाल कपड्यामध्ये ठेवायचं आहे. होळीच्या दिवशी कधीही दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय करा, संध्याकाळी करा, कधीही करा तरीही चालेल. एक लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला हे मूळ बांधायचं आहे. त्याच्याबरोबर एक लवंग आणि एक वेलची सुद्धा तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर हे जे मूळ आहे तर ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे. उजव्या हातात धरल्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा किंवा मग ज्या कोणत्या गुरूंना तुम्ही मानता तर त्या गुरूंच्या तुम्हाला मंत्रांचा जप करायचा आहे. आणि त्यानंतर हे जे मूळ आहे तर ते संपूर्ण घरातून आपल्याला फिरवायचं आहे. फिरवत असताना माझ्या घरावरती जी कोणी काही करणी बाधा वाईट नजर वगैरे लावलेली असेल तर ती सर्वपणे या साहित्यांमध्ये समाविष्ट झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा. त्यानंतर ही वस्तू जी आहे म्हणजे ही पोटली जी आपण तयार केलेली आहे तर ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाजवळ घेऊन यायची आहे. आणि मुख्य दरवाजावरनं अँटी क्लॉकवाईज म्हणजे उलट्या दिशेने आपल्याला फिरवायची आहे. तर कसं आपण पूर्वेकडून पश्चिमेकडे फिरवतो तर तुम्हाला पश्चिमेकडून पूर्वेकडे अशा पद्धतीने ही पोटली फिरवायची आहे. आणि सात वेळेस उतरवत असताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं पठण करायचं आहे. आता एक मंत्र आहे, तो मंत्र जर तुम्हाला म्हणता येत असेल तर तो म्हणा. तो मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉ बॉक्समध्ये लिहून देते. तो मंत्र थोडासा अवघड आहे, पण जर तुम्हाला शक्य नाही तो मंत्र म्हणणं तर फक्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा. तर मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिहून देईन जर मंत्र तो तुम्हाला म्हणायचा असेल तर. त्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे तर ती संध्याकाळी तुम्हाला आपण जी होळी पेटवणार आहोत ना तर त्या होळीमध्ये तुम्हाला टाकायची आहे. आता ही कशा पद्धतीने टाकायची ते पण लक्षात घ्या. होळीकडे तुम्हाला होळी पेटवल्यानंतर होळीकडे तुम्हाला पाठ करायची आहे आणि आपले जे हात आहे तर आपल्या डोक्यावरनं मागं ही जी पोटली आहे तर ती आपल्याला होळीमध्ये फेकायची आहे. आणि फेकत असताना माझ्या घरातली सर्व नकारात्मकता मी नष्ट केलेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि त्यानंतर मागे वळून न बघता सरळ आपल्याला आपल्या घरामध्ये यायचं आहे किंवा घरामध्ये प्रवेश करायचा आहे. परत सांगते, मागं वळून बघायचं नाही, सरळ पुढे यायचं, पुढून आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. याने आपल्या घरातले सर्व दारिद्र्य, दोष, अडचणी, संकटे, विघ्न दूर होतात. माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णूंची विशेष कृपा आपल्यावरती होते आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारे जे काही करणी बाधा, वाईट बाधा, कोणीतरी काहीतरी केलेलं असतं तर त्याचे सुद्धा जे परिणाम किंवा वाईट परिणाम आपल्याला बघायला मिळत असतात ते सुद्धा नष्ट होतात. नक्की करा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.